मी अखिल भारतीय मातंग संघाचा महाराष्ट्र प्रदेशचा सरचिटणीस दिलीप रोकडे बोलत आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या हद्दीतील अति भ्रष्टाचारी अधिकाऱ्याच्या विरोधात आज दिनांक 14 मे 2024 रोजी धरणे आंदोलनास बसलेलो आहे. मी सलग 2 वर्षापासून या महापालिकेकडे अनधिकृत बांधकामाच्या संदर्भात पाठपुरावा करत आहे. पाठपुरावा करूनही ही महापालिकेचे भ्रष्ट अधिकारी याकडे लक्ष देत नाही. म्हणून मी पावसाळी अधिवेशनामध्ये आझाद मैदानला त्वरित अनधिकृत बांधकाम निष्कासित करावे. तरी या महापालिकेचे भ्रष्ट अधिकारी, गेंड्याचे कातडे असलेले अधिकारी यांनी या शासनाच्या पत्राकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर मी हिवाळी अधिवेशनमध्ये नागपूर येथे गेलो. तिथे मुख्य सचिवांना भेटलो. मुख्य सचिवांचा रिमार्क आहे. प्रधान सचिव नगर विकास, दोन चार नगर विकास प्रधान सचिवाचा रिमार्क आहे. सहा मंत्र्यांचे पत्र आहेत. कल्याण डोंबिवलीमधील अनधिकृत बांधकाम त्वरित निकाशित करावे म्हणून जाग आलेली नाही. त्यानंतर मी पाच वेळा स्मरणपत्र दिले. आयुक्तांची प्रत्यक्षात भेट घेतली, उपायुक्तांशी प्रत्यक्षात 100 वेळा भेट घेतली, परंतु कल्याण डोंबिवली महापालिकेचे भ्रष्ट अधिकारी ब प्रभाग क्षेत्रातली सोनम देशमुख हिने खुलेआम पैसे देऊन चाळीचे काम व अनधिकृत बांधकाम सर्रासपणे चालू केलेले आहेत. जेव्हा माझी मागणी आहे ते अति भ्रष्टाचारी अधिकारी परिमंडळ प्रसाद बोरकर, बांधकाम अनधिकृतचे उपायुक्त अवधूत तावडे, सोनम देशमुख, भूषण कोकणे, संजय साबळे, दत्ता लधवा यांना ताबडतोब बडतर्फ करून अनधिकृत बांधकाम ताबडतोब निष्कासित करण्यात यावे. आणि आज मी उपोषणाला बसलो आहे. या 7 दिवसात जर त्यांनी अनधिकृत बांधकाम निकाशित केलं नाही तर महापालिकेच्या गेटच्या समोर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा इशारा मी दिलेला आहे, आत्मदहन करणार आहे. या द्यावी.
एक के प्रसाद बोरकर यांना बडतर्फ केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
कल्याण डोंबिवली महापालिकेतील ब प्रभाग क्षेत्राचा अधिकारी सोनम देशमुख यांना अतिभ्रष्टाचार केल्याप्रकरणी बडतर्फ केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. महानगरपालिकेचे अति भ्रष्टाचार उपायुक्त अवधूत पावडे यांना केलंच पाहिजे.
बडतर्फ केलंच पाहिजे.
संजय साबळे यांना बडतर्फ केलंच पाहिजे.
कल्याण डोंबिवली महापालिकेतील ब प्रभाग क्षेत्रातले कोकणे अधीक्षक यांना ताबडतोब बडतर्फ केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
कल्याण डोंबिवली महापालिकेतले उपायुक्त, अनधिकृत बांधकामचे उपायुक्त अवधूत तावडे यांना बडतर्फ केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
हॅलो, कल्याण डोंबिवली महापालिकेचे भ्रष्ट अधिकारी यांना बडतर्फ केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
कल्याण डोंबिवली महापालिकेचे भ्रष्ट अधिकारी यांना बडतर्फ
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
कल्याण डोंबिवली महापालिकेचे भ्रष्ट अधिकारी यांना
केलंच पाहिजे, केलंच.